नमस्कार मंडळी, झी मराठीवरील सावळ्याची जणू सावली ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत सध्या नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळतात. अशातच या मालिकेत आलेला नवा ट्विस्ट मात्र प्रेक्षकांना खटकताना दिसतोय. तर सावळ्याची जणू सावली या मालिकेत सावलीचा मृत्यू होणार आहे. तर झी मराठीने सावळ्याची जणू सावली या मालिकेचा एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये पाहायला मिळते की सावली ही रस्त्याने जात असते, तेवढ्यातच तिचा ट्रकने अपघात होतो. त्यानंतर ट्रकमधून दोन व्यक्ती उतरतात आणि तिला वाहत्या नदीमध्ये फेकून देतात. आणि मालिकेचा हाच प्रोमो पाहून प्रेक्षक मात्र भडकले आहेत आणि या मालिकेत पुढे काय होणार हे त्यांनी कमेंटच्या माध्यमातून सांगितले. सावलीचा मृत्यू झाल्यानंतर मालिकेत पुढे काय घडणार याबाबत स्वतः प्रेक्षकांनी तर्क लावलाय. एकाने लिहिले, आता ही वाहून जाणार, कोणत्या भल्या माणसाला सापडेल नि ती कायापालट होऊन परत येईल एका नटमोगऱ्याची जिरवायला. काही पण दाखवू नका, मालिका उगाच वाढवू नका, बंद करा ती मालिका, इतकी हतबल नायिका दाखवू नका, जरा त्या सावलीला कणखर दाखवा, अशा बऱ्याचशा कमेंट्स या मालिकेच्या प्रोमोखाली केलेल्या पाहायला मिळत आहेत. तर सावळ्याची जणू सावली या मालिकेत आलेल्या नव्या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशा फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.